नमस्कार मंडळी, आईचे किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण स्वीटकॉर्नच्या दाण्याची भाजी करत आहोत. तर ह्यासाठी मी स्वीटकॉर्नचे दाणे सगळे सोलून घेऊन ते आता मस्तपैकी भाजून घेणार आहे. आता हे तीन ते चार मिनिट आपण हे भाजून घेतल्यानंतर ह्याच्यावर ह्या दाण्यावरती छोटे छोटे असे डाग पडले आहेत. बस इतपतच हे भाजून घ्यायचं, म्हणजे ह्याचा कच्चापणा सगळा निघून जातो आहे. आता हे दुसऱ्या भांड्यात एका आपण काढून घ्यायचं आणि एका बाजूला मी ह्या भाजीसाठी लागणारं पाणी गरम करत टाकलेलं आहे. आता त्याच कढईत मी थोडंसं तेल टाकून घेत आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी आणि जिरे असं आपण तेलात चांगलं तडतडून घ्यायचं. आता कढीपत्ता घालायचा. हा लसूण लसूण जरा जास्त घालायचा. लसूण मी चांगला ठेचून घेतलेला आहे, दहा बारा कुड्या हा कढीपत्ता. हे चांगलं तेलात खमंग परतून घ्यायचं. आणि आता ही कोथिंबीर चांगलं हे लसणाचा कलर गुलाबी येईपर्यंत हा लसूण तळून घ्यायचा. आता एका मिक्सरच्या भांड्यात दोन टेबलस्पून खसखस मी घेत आहे, सात ते आठ काजूचे पीस, दोन तीन बदाम आणि एक वेलची, हिरवी वेलची घालून मी हे मिक्सरला चांगलं बारीक करून घेत आहे. ह्याची मी बारीक पेस्ट करून ह्या फोडणीत मी ती घालत आहे. आता हे मिक्सर आपले पेस्ट बारीक करून झालेले आहे. आता हे सगळं आपण जे तडका मारलेला आहे त्यात हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायची ही पेस्ट. आता हिंग पण थोडासा मी टाकलेला आहे. आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकून परत थोडंसं ते पेस्ट मी ह्या फोडणीत टाकून घेत आहे. आता सगळं एकजीव करून घ्यायचं हे सगळं आणि मग एकजीव झालं की मग ह्यात आपण मक्याचे मग असे जे आपण भाजलेले दाणे आहेत ते दाणे थोडंसं तिखट थोडंसं मीठ असं घालून हे सगळं व्यवस्थित गरम पाणी घालून शिजवून घ्यायचं.
एकदा ही मक्याच्या दाण्याची भाजी तुम्ही माझ्या पद्धतीने करून पहा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांची मनापासून आभारी आहे. तर असं हे पाणी आपण आता मिक्सरचं पाणी, मिक्सरला लागलेलं जे आहे पेस्ट आहे ती सगळी गरम पाण्यात गरम पाणी आपण उकळायला ठेवलं तर त्यात ते घालून पूर्ण ते पाण्यात आपण हे आदन करून घ्यायचं. ह्याचं हे चांगलं उकळून घ्यायचं आणि सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून घेतल्यानंतर आता हे आपण जे मके भाजून घेतले आहेत ते ह्यात आपल्याला जेवढी भाजी पाहिजे असेल त्या प्रमाणात ते घालून सगळं मिश्रण एकजीव चांगलं उकळून घ्यायचं. हे हा घातलेला सगळा मसाला ह्या मक्याला ॲड व्हायला पाहिजे. मका भाजल्यामुळं तो जवळजवळ खाण्यासाठी तयारच आहे. ही हळद चवीपुरती. एकदा हे मक्याची भाजी माझ्या पद्धतीनं करून पहा. माझा हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद. हे तिखट चवीपुरतं टाकायचं आणि हे दोन ते तीन मिनटासाठी चांगलं हे एकजीव सगळं मिश्रण शिजवून घ्यायचं. आता हा मका आपला बा पूर्णपणे शिजलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. आता आपण दुसऱ्या भांड्यात हे मिश्रण काढून घ्यायचं, कारण आता यात आपण दही घालणार आहे आणि वर वरतून मलाई ताजी ताजी घर घरी तयार केलेली दुधावरची जी मलाई असते ती फिटून मी ह्यावर मी ती घालत आहे. तर लोखंडाच्या भांड्यात आंबट कुठलाही पदार्थ घालायचा नसते म्हणून दुसऱ्या भांड्यात आपण हे ट्रान्सफर करून घ्यायला लागलो आहे. आता हे खिसलेलं ओलं खोबरं, ही कोथिंबीर वरतून, आणि आता आपली भाजी तयार आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये काढून खाण्यासाठी घेणार आहोत. तर अशी तयार झालेली ही मक्याची भाजी एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने करून पहा. माझा हा चॅनल जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. आता हे वरतून गेलं मलाई. धन्यवाद.